लक्षात घ्या पूर्ण विषय,
मोठ्यानं बोला.
हा पूर्ण विषय लक्षात घ्या. राजीनामा कधी देते माणूस? जेव्हा तर मनातून एखादी गोष्ट काढायची आहे. टाइम प्लीज पाहिला का? टाइम प्लीज कधी कधी आपण टाइम प्लीज करतो. ज्या दिवशी तर असा आदेश येईल तर आपण बडतर्फ केलं तरी चालते, परंतु आज काळाची गरज अशी आहे की आम्हाला कुठल्याही या सोपस्कारामध्ये न पडता सरळ थेट प्रहारच्या उमेदवारीवर लढणं क्रमप्राप्त झालेलं आहे. तीन एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येईल. कुठून कुठपर्यंत आणि रस्त्याचा पूर्ण जो कार्यक्रम आहे तो तुम्हाला एक तारखेच्या अगोदर जाहीर करण्यात येईल.
मला फ्रेम माहिती कुठे चालली माहित नाही पण.
त्याची डिटेल माहिती त्यांनी
हो, शिवसेनेचा राजीनामा न देता तुम्ही प्रहारची उमेदवारी दिली, शिवसेनेसोबत बंडखोरी नाही का?
शिवसेनेकडून नाराज आहे का तुम्ही? शिवसेनेकडून नाराज आहे का?
नाही, असं नाही मानत मी, हे मी मानत नाही. हे जर असेल तर सगळ्यांशी मैत्रीपूर्ण संबंध आहे जिल्ह्यातील राजकारणी लोकांची, सगळ्या पक्षांशी, टोकाचा विरोध कुठंच नाही आहे. त्याच्यामुळं ही पाळी आली तर त्यावेळेस आम्ही त्या गोष्टीला फेस करू.
आता शिवसेनेचे किती उमेदवार तुमच्या सोबत आहेत प्रहारमध्ये?
दिनेश बुब दिनेश बुबांना
शिवसेनेचे किती उमेदवार तुमच्यासोबत प्रहारमध्ये आहेत?
उमेदवार
कार्यकर्ते कार्यकर्ते
असंख्य असंख्य
नेते मंडळींपैकी गुडे वगैरे.
असंख्य, कोणाला कशाला बदनाम करायला लावतं? काही गोष्टी गोपनीय राहू द्या ना.
शिव शिवसेनानी तिकीट दिलं नाही, शिवसेना समजली नाही का दिनेश बुबांना जे प्रहार समजली
नाही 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 शिवसेना दिनेश बुबला समजली म्हणून पूर्ण तारुण्य गेलं ना माझं शिवसेनेत.
नाही उमेदवारीच्या वेळेस?
उमेदवारीच्या वेळेस खूप आता भाऊ काही गोष्टी जर म्हटल्या तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. मला सांगा, सुप्रीम कोर्टात किती वर्षापासून प्रलंबित विषय आहे, काय काय अघटित होऊन नाही राहिला. हे तर आमचा पक्ष आहे, तोही अतिशय संकटात असलेला पक्ष आहे, त्याला मजबूर करणं हे मोठा विषय नाही आहे. तर पक्षाला कुठल्या स्तरावर मजबूर केल्या जाऊ शकते, अडचणीचा फायदा घेतला जाऊ शकते, म्हणून या सगळ्या गोष्टी घडत राहतात. याचा अर्थ असा नाही की अमरावती जिल्ह्यामध्ये बच्चू कडू, दिनेश बुब, राजकुमार पटेल आणि असंख्य शिवसैनिक, असंख्य प्रहारचे कार्यकर्ते आणि जनता हे सर्व काही उघड्या डोळ्यांनी पाहत राहील असं नाही आहे. जनता सर्व या जे उपद्व्याप सुरू आहे त्याला चोख उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही या मताचे आम्ही आहोत.
एकीकडे एकीकडे अभिजित अडसूळ म्हणते की शिवसेनेचे दोन्ही शिवसेनेचे कार्यकर्ते आमच्या सोबत आहे आणि आपण म्हणताय की आम- माझ्यासोबत आहे. काय नेमकं कोणासोबत?
अभिजित अडसूळ आमच्या सोबत आहे, त्यांच्या दोन्ही शिवसेनेसोबत. अजून काय सांग?
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.